श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरूपौर्णिमा येत आहे, तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामी महाराजांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, ज्यामुळे की आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपा राहील आणि आपली एखादी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही. आपण खूप वर्षभर झाला प्रयत्न करत आहोत किंवा आपण एखादं काम करत आहोत, त्या कामामध्ये पाहिजे तसं आपल्याला यश मिळत नाही. आपण स्वामींच्या खूप सेवा करतो पण त्यामध्ये आपल्याला मार्ग सापडत नसेल तर मग स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतील. अशक्य ही शक्य करणार म्हणजेच की श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यामुळे मग आपण ज्या कोणत्या पण सेवा करणार आहोत तर तोच त्या सेवा करत असताना स्वामींवरती विश्वास ठेवूनच आपल्याला सेवा करायची आहेत आणि त्या सेवा मनोभावे करायच्या आहेत. तर आता गुरूपौर्णिमा आहे 10 जुलैला, तोपर्यंत आपल्याला 21 दिवस जर स्वामींच्या सेवा करायच्या आहेत तर मग कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्यामध्ये तुम्ही 11 दिवस पण सेवा करू शकता आणि 7 दिवस पण तुम्ही ह्या सेवा करू शकता. जर नाही शक्य झालं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण आपण आपल्या गुरूंची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण तुम्ही या सेवा केलात तरीही चालेल. आता ज्यांना 21 दिवस सेवा करायची आहे तर त्या कोणत्या करायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बऱ्याच वेळा काय होतं की वर्षभर सेवा करणं सगळ्यांना शक्य होत नाही. आता बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, पण घरामध्ये लहान मुलबाळ असेल किंवा मग काही महिला नोकरीसाठी असतील किंवा काही दादा नोकरीसाठी असतील, त्यांना मग गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. त्यावेळेस मग त्यांनी काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील दररोज 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळेल. आता जर तुम्हाला 21 दिवस सलग वाचन करायचं आहे आणि बऱ्याच जणांना पारायण करायचं नसेल आणि हे जे 2 अध्याय आहेत ते 2 अध्याय वाचन करायचे आहेत, तर त्यांच्याकडे ग्रंथ नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, आता जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तिथे तुम्हाला मग 14वा आणि 18वा अध्याय याचं वेगवेगळं छोटंसं पुस्तक भेटेल, तर ते तुम्ही आणून पण तुम्ही घरी वाचन करू शकता. कोणतंही गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल किंवा मग वास्तुदोष असेल किंवा मुला-मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आता पारायण करणे ज्यांना शक्य होत नसेल तर त्यांनी मग 21 दिवस कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा करणे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे मग सेवा करण्या अगोदर आपल्याला इतर एखाद्याने सांगितलं आहे की स्वामींच्या तुम्ही या सेवा करा, तुमची ही इच्छा पूर्ण होईल किंवा हा अध्याय वाचन करा, त्यामुळे मग तुमच्या ह्या अडचणी दूर होतील, असं एखाद्याने सांगितल्यामुळे म्हणून आपण सेवा करायच्या नाहीत. तर त्यासाठी आपल्याला अगोदर स्वामींवरती, आपल्या स्वामी महाराजांवरती आपला विश्वास असला पाहिजे, तरच मग आपल्याला त्याचं फळ मिळतं. आपण एखादं काम उरकण्यासारखं म्हणून त्या वाचन वगैरे किंवा त्या सेवा वगैरे करत असेल तर मग त्या सेवा करण्याचा काहीच अर्थ उरत नाही आणि त्याचं फळ पण आपल्याला तशा पद्धतीने मिळत नाही. म्हणून मग आपण आपल्या गुरूंवरती अगोदर विश्वास ठेवायचा आहे आणि मगच त्या सेवा चालू करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाच्या सेवा म्हणजे आपण दररोज ज्यांना करणं शक्य होत नाही तर त्यांनी मग ह्या सेवा करायच्या आहेत. आता श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सगळ्यांना माहितीच आहे. ज्यांना माहिती नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला हा ग्रंथ सहज उपलब्ध होऊन जाईल. आता बऱ्याच महिला त्याचं पारायण 11 पारायण करतात, 21 पारायण करतात, कोणी 7 दिवसाचं पारायण करतं. म्हणजे एक पारायण म्हणजे कसं पूर्ण होतं, त्या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय असतात. 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये पूर्ण झाल्यानंतर ते एक पारायण पूर्ण झालं. तर असं तुम्ही मग 21 दिवस जर 21 पारायण करणार असाल तर तशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आता जर तुम्हाला 21 पारायण करायचे असतील तर त्यावेळेस काय करायला लागेल, तुम्हाला 20 जूनपासूनच ह्या सेवा चालू कराव्या लागतील. जर तुम्हाला 20 जूनला आता बऱ्याच महिलांना मासिक धर्म असेल, घरामध्ये सूतक असेल तर त्यावेळेस करायला जमलं नसेल तर तुम्ही 4 दिवस नंतर किंवा 8 दिवस नंतर पण सेवा चालू करू शकता. पण तिथून पुढं जरी गुरूपौर्णिमा होऊन गेली तरी पण तुम्ही जोपर्यंत 21 दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा चालू ठेवू शकता. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडायची आहे का, तर नाही, तुम्ही पूजा वगैरे न मांडता पण ही सेवा करू शकता. कारण की आपण पूजा वगैरे मांडले तर सगळ्या बाबतीत आपण घरामध्ये तेवढे नियम पाळले जात नाहीत 21 दिवस किंवा 11 दिवस. त्यामुळे मग तुम्ही घरामध्ये काय होतं की इतर व्यक्ती पण मांसाहार खाणारे असतात, म्हणून आपण सेवा केल्यानंतर घरामध्ये मांसाहार केला तर मग त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. म्हणून मग तुम्ही पूजा न मांडता पण ह्या सेवा करू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही वाचन करणार असाल तर ती एक वेळ ठरवायची आहे. जर तुम्ही सकाळी वाचन करणार असाल तर मग दररोज त्याच वेळेमध्ये वाचन करायचं आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कारण की या वेळेमध्ये आपल्या श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेत कोणत्याही सेवा केल्या जात नाहीत. त्यावेळेस तुम्ही मग सायंकाळच्या वेळेस म्हणजेच की संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही ह्या सेवा करू शकता. त्यामध्ये मग जर तुम्हाला 21 पारायण पूर्ण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही दररोज मग 3 अध्याय पण पठण करू शकता. आणि दुसरी सेवा झालं तारक मंत्र. तर तारक मंत्र आपल्याला दररोज 11 वेळा म्हणायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणणार असाल त्यावेळेस एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक अगरबत्ती लावायची आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या ग्लासावरती उजवा हात ठेवायचा आहे आपला आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर मग तुम्ही सुरुवातीला एखाद्या कागदावरती लिहून घेऊ शकता आणि तो कागद मग हातापुढे धरून, आपल्या डोळ्यापुढे धरून तो कागद मग दररोज बघून तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच की हळूहळू तुम्हाला तारक मंत्र पाठांतर होऊन जाईल. आणि मग जे तारक मंत्र तीर्थ आपण बनवलं आहे तर ते तीर्थ मग आपल्याला घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की ते पाणी थोडंसं शिंपडल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण दूर होतं.
ह्या सेवा करत असताना आपल्याला संकल्प करायचा आहे का? जर तुम्हाला संकल्प करण्याची इच्छा आहे तर तुम्ही संकल्प करू शकता, पण संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे, दररोज करण्याची आवश्यकता नाही. किंवा जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर तिथे मग आपल्याला जायचं आहे, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तिथे स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. ज्या तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवस सेवा करणार आहात त्या सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या स्वामी महाराज म्हणून प्रार्थना करायची आहे. किंवा मग घरीच संकल्प करायचा असेल तर मग एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि मग हळदी कुंकू टाकून ते पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. आणि मग ते पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकू शकता. आणि नंतर ही झाली दुसरी सेवा. तर तिसरी सेवा आपल्याला आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि स्वामींना जास्त आवडणारी श्री स्वामी समर्थ नामाचा जप. तर मग यामध्ये आपल्याला वेगळा कोणताही जप करायचा नाही. जरी तुमच्याकडे जपमाळ नसेल तरी पण तुम्ही जप करू शकता. फक्त श्री स्वामी समर्थ हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. फक्त आपण काय होतं की आपलं एखादं काम राहिलं असेल तर आपण घाई गडबडीमध्ये जप करत असतो, तर मग असं न करता सावकाश जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आपल्याला जप करायचा आहे. आता आपण कोणतीही सेवा करत असताना घरातील एक जरी व्यक्ती सेवा करत असेल तर या सेवेचं संपूर्ण फळ संपूर्ण घराला लागतं. त्यामुळे घरातील कोणतीही एक व्यक्ती सेवा केली तर मग घरातील इतर व्यक्तींचं पण जे पण काय अडथळे अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर यापैकी तुम्हाला कोणतीच सेवा शक्य नाही झाली 21 दिवस किंवा 11 दिवस, तर तुम्ही स्वामींना आवडणारी ही जी सगळ्यात शेवटची सेवा आहे तर ती सेवा तुम्ही म्हणजेच की श्री स्वामी समर्थ नामाचा जप ही सेवा तरी तुम्ही आवर्जून 21 दिवस न चुकता करायची आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की 21 दिवस सेवा आम्हाला करायची आहे, 11 दिवस सेवा करायची आहे, तर मध्येच जर मासिक धर्म आला तर मग काय करायचं? तर मग जर 5 दिवस तेवढेच आपल्याला सोडायचे आहेत आणि मग तिथून पुढे आपली जी सेवा चालू आहे ती सेवा मग पुढे कंटिन्यू 5 दिवस चालू ठेवायची आहे. किंवा सुतक वगैरे आलं तर मग तिथून पुढे जेवढे दिवस आहेत तिथून तेवढे दिवस आपल्याला ही सेवा 21 दिवस करणार असाल तर 21 दिवस करायची आहे किंवा 11 दिवस करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.